तेव्हा 2011च्या जनगणनेमध्ये 51,000 धनगड आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी दिलं. आणि मग आम्ही या सगळ्या मुळामध्ये गेलो, एक आंदोलन उभा केला आणि राज्य सरकारच्या समोर विषय आणला की तुम्ही या महाराष्ट्रातल्या धनगडाची आणि धनगरांची बैठक मंत्रालयामध्ये लावा. आदिवासी जमातीनं विरोध करायची गरज नाही आहे, धनगडाने आम्हाला विरोध केला पाहिजे. आणि म्हणून धनगडाची आमची मिटिंग लावा. धनगडाची मिटिंग होऊ शकत नाही कारण धनगड राज्यामध्ये नाही. आणि मग आम्ही एक सरकारला सांगितलं की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, GR काढा. आज जी GRची आमची मागणी आहे ती तेव्हाही होती 19ला की तुम्ही आम्हाला यानुसार GR काढा, धनगड राज्यात अस्तित्वात नाही. सरकारचे अधिकारी बसले, कोर्टाचे वकील बसले, आमचे मधु शिंदे पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंचचे प्रमुख होते, जी कोर्टामध्ये केस चालू होती ते सगळे बसले. मग आम्ही GR वरती आलो तर सगळ्यांचं बसून ठरलं की आता GR काढता येत नाही तर तुम्ही आम्हाला अफिडेव्हिट द्या की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो फक्त धनगर आहे आणि आपल्या धनगर.